नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. माणकापुरच्या कुस्ती मैदानात सासणे पैलवानाने ढाक डावावर मारली बाजी. मानकापूर तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री मलकार सिद्धी देवाच्या महाशिवरात्री यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या निकाली जंगी कुस्त्यांच्या मैदानात मानकापूरचा पैलवान प्रसाद सासणे व बापू टेळे पैलवान सांगली यांच्यात एक नंबरची कुस्ती अतितटीची होऊन एक नंबरच्या या कुस्तीत मानकापूरचा पैलवान प्रसाद सासणे याने बापू टेळे पैलवानावर ढाक डावावर बाजी मारून कुस्तीप्रेमीतून प्रतिसाद मिळवला व त्यांच्या डोळ्याचे पारणे फेडले. तर 2 नंबरची कुस्ती तेजस शिंगाडे हुपरी व राजेश मोठे बीड यांच्यात रंगतदार अशी होऊन ही 2 नंबरची कुस्ती तेजस शिंगाडे याने सवारी डावावर जिंकली. तर 3 नंबरची कुस्ती निजाद सय्यद व्यंकोबा मैदान विरुद्ध वैजनाथ बोरड सांगली यांच्यात जवळजवळ अर्धा तास अतितटीची अशी झाली, पण दोन्हीही पैलवान सरस असल्याने अखेर ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. या कुस्त्याबरोबरच लहान गट व मध्यम गटातील पैलवानांच्या एकापेक्षा एक अशा कुस्त्या झाल्याने या कुस्ती मैदानाला रंगत आल्याचे दिसत होते. या कुस्ती मैदानाचे उद्घाटन काकासू नाडगे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. विजयी पैलवानांना यात्रा कमिटी अध्यक्ष अनिल महाकाळे व सदस्यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरविण्यात आले. या कुस्ती मैदानात पंच म्हणून मलकारी पुजारी सूरज शेंडगे, सुनील लोंढे, मलकारी मोरे, मारुती कुंभार, श्री शेंडे मामा, अजित पुजारी, महावीर माळी, मारुती बत्ते, सचिन सासणे, आप्पा देसाई, महावीर करवते, विठ्ठल आर्गे आदींनी काम पाहिले. तर या कुस्ती मैदानाचे निवेदन सर्जेराव पुजारी व अशोक साळुंके यांनी उत्कृष्ट प्रकारे करून मैदानाला रंगत आणली. हे कुस्ती मैदान यशस्वी करण्यासाठी यात्रा कमिटी अध्यक्ष अनिल महाकाळे, ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, जयपाल चौगुले, विठ्ठल कट्टीकर, मुकुंद कुलकर्णी, बाबू कुंभार, प्रवीण गायकवाड, कृष्णात फराकटे, गजानन आर्गे, सुधीर आर्गे, रामदास आर्गे, अमोल करवते, मारुती बन्ने, संजय बरगाले, सागर चौगुले, अरिहंत तेरदाळे यांच्यासह सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. या कुस्ती मैदानाचा आनंद घेण्यासाठी मानकापूर व परिसरातून कुस्तीप्रेमींनी एकच गर्दी केली होती. विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी रंगराव बन्ने, बारवाड. मित्र हो, आमच्या या विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे, त्याचबरोबर कमेंट करावे आणि आमच्या या चॅनेलला प्रेरणा द्यावी अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
तसेच
विठ्ठल कट्टेकर 500 रुपये, रावसाहेब मोरे 200 रुपये, बंडाप्रेम ज्ञानू कुंभार 100 रुपये.
ग्रामपंचायत
एकूण टोटली रक्कम 2500च्या घरात गेली आहे.
या
खुर्ची कुठे?
सुनील लोंढे यांच्याकडून शेंडगे सर पंच यांना 200 रुपयाचं बक्षीस आहे. कुस्ती निकाल झाली पाहिजे. टाळ्या कंसात जोर आला पाहिजे.
सर्वांनी शांत. पंच म्हणून जे काम पाहत आहेत शेंडगे सर, पंच नामवंत पंच आहे, कारण आम्ही निवड आम्ही तसे पंचच आहेत आणि तसे पैलवानी आहे.
एक नंबरची कुस्तीला बबन पुजारी यांच्याकडून 100 रुपये. बबन पुजारी यांचे, बबन रामचंद्र पुजारी.
डोळ्याचं पात हलायच्या आत कुस्ती व्हायला पाहिजे. दोघांची ताकद जेमतेम ताकद आहे दोघांची, एकमेकाला मध्ये 50-50 रुपयाचे पेटा घ्यायला आहे.
अखंड गेला.
यांच्याकडून 100 रुपये.
अखंड गेला. प्रसाद संस्थे विजयी.
300 रुपये बेटा घ्यायले आहे. आणि सुरेश शेंडगे पंच म्हणून त्यांना 500 रुपयाची पेटा घ्यायलेली आहे. वायदंडे गप्प कशाला झाला? फिरव माळ माळ आणि चार हात.
मागे या.